आराम रे बाय, अरे एक दोन ना पाशिंग का होय केव कार लगे हे पलो मा काय कसे टाक जाम लोक. मित्रांनो सर्व Jellyfish आहेत ना ते बोटीमध्ये पलटी केल्यात आणि आता ते एक एक अशा हाताने आपल्याला उडवायला लागतील. बघा एवढी मोठी त्याची फाकरी असते. याच्यामध्ये मासली पण आहे बघा, कुठे कुठे एक एक कोळंबी आहे, पण कोळंबीपेक्षा ना जास्त Jellyfish आहेत आणि हे Jellyfish ना सर्वात जास्त विषारी असतात. हातापायावरती जाम चटा आल्यात, नंतर आपण दाखवू. आता हे सर्व Jellyfish आपल्याला पाण्यामध्ये फेकायचे लागतील.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, चक्रीवादळ संपल्यानंतर आता आम्ही पुन्हा मासेमारीला सुरुवात करत आहोत. आता नोव्हेंबरची सुरुवात झाली आणि जे चक्रीवादळ होतं ते टोटल 3 दिवस चाललं, म्हणजे 3 दिवसपर्यंत आपली बोट खाडीमध्ये होती. त्याच्यानंतर बोट आपल्या बंदरावरती आणली आणि आज आम्ही मासेमारी करण्यासाठी चाललो आहोत. मित्रांनो, नोव्हेंबर महिना सुरू झाला ना की आम्ही जवल्याची मासेमारी करतो, म्हणून आता आपलं जे मांदेली किंवा कोळंबीचे खोले होते, शेवटचे जाळीचा भाग तो आम्ही बदलला आहे आणि आता जवल्यासाठी तयारी करत आहोत. सर्व मंडळी बसले, सिमोन आहे, त्याच्यानंतर प्रिन्सच्या जागी आज प्रशांत आला आहे. खूप दिवसानंतर प्रशांत बोटीमध्ये आला तर मजा येईल. त्याच्यानंतर गॉडविन आहे, गॉडविन, आणि आज बोटीमध्ये लक्ष्मण आहे, लक्ष्मण भाई आणि बाबू काका आहे.
आता आमची बोट किनाऱ्यापासून आतमध्ये आले, म्हणजे समोर तुम्ही बघा ना तर किनाऱ्यावरची लाईट दिसतात, सफेदवाली लाईन दिसते बघा, ती सर्व लाईट आहेत किनाऱ्याचे. आणि आपली आता बोट चालली आहे खोल समुद्रामध्ये.
मित्रांनो, आता सकाळच्या 4 वाजले आहेत. आम्ही 3 वाजता उठलो होतो, सर्व तयारी केली आणि जवल्याची टोपली, त्याच्यानंतर आता नवीन जवल्याच्या जाळी घेऊन बोटीमध्ये आलो होतो. आणि आता 4 वाजले आहेत, आपली बोट किनाऱ्यावरून सुटली आहे खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी. मासेमारीच्या ठिकाणी पोहोचता पोहोचता आपल्याला आरामात 6 वाजतील आणि त्याच्यानंतर आपण आपली दारी उचलून आपल्या जाळी बांधून घेऊ आणि बघू पुढे कसा आपल्याला जवला सापडतो की नाही ते. पहिली मासेमारी जवल्याची आपली. बघा मित्रांनो, ही आता जवल्याची जाळी आपण बांधले आणि या जाळीमध्ये मागे आपल्याला जवला सापडेल सर्व. मित्रांनो, आता 6:30 वाजले आहेत आणि आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे. बघा, गावातील अजून बोटी आहेत, समोर बोट दिसते एक मोठी, त्याच्या पुढे अजून बोट आहेत. चला आता नांगर टाकू आणि आपला सहज बाहेर काढू. नांगर टाकून झालाय.
मित्रांनो आता डोली लावायची वेळ झालेली आहे, आपल्या डोली तयार आहेत आणि आता सुरुवात करतो डोली लावायला. जवला मासेमारीच्या डोली फुगा घे. सर्वजण मंडळी तयार आहे आणि आता डोली लावायची वेळ सुद्धा झाली. टाकली बघा, कशा टाकली पत्राचं बांध बघा, डोली टाकली आणि पाण्यामध्ये. आता वाजलेत बघा 7 वाजले, बरोबर 7 वाजले आणि आपण डोली टाकायला सुरुवात केली. खालती हेटी म्हणजे साकल आहे आणि वरती आपण थर्माकोल लावला. फुगडा पुरो बारा. आठवी डोल चालली, आठवी डोल आपली. बघा पाण्यामध्ये थर्माकोल दिसत असतील. 8 डोली टाकून झाले, अजून थोड्याशा बाकी आहेत. टाका बस बारका कांदला घे. चला मित्रांनो आठवी डोल आता चालले बघा पाण्यामध्ये. आणि खण पण आपला रिकामी झाला, डोली ठेवायचा खण रिकामी झाला, म्हणजे एका खणामध्ये आपल्या 8 डोली जातात. आणि आता सूर्य पण दिसायला लागला बघा, लगेच सूर्य बघा किती वरती आला. आता दुसऱ्या खणातील डोली सुद्धा आपल्या संपत आलेल्या आहेत. टोटल 3 खणामध्ये डोली आहेत, त्या सर्व आपल्याला लावायच्या आहेत, म्हणजे 18 डोली आपल्याला लावायच्या आहेत आज. 18 डोली बघा, सर्व थर्माकोल दिसतात लाईनमध्ये. आणि आता गावातील बोटी पण दिसायला लागल्यात. मित्रांनो आता शेवटच्या डोलीचा खोला आपण टाकत आहोत. बघा खोला टाकलेला, याच्यामध्ये जवला येते. आणि मित्रांनो आता पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. जवल्यासाठी आलो, जवला सुकवायचा आणि पाऊस पडायला लागला. अंग भिजली एवढा पाणी आहे, म्हणजे पाऊस खूप आहे, कपडे भिजले, ओले झाले कपडे. आणि आता सर्व आपल्या डोली लावून झाले. बघूया आता पुढे कसा जवला येतो. आणि मेन म्हणजे ऊन आला पाहिजे, नाहीतर मग जवला पकडून पण काय उपयोग नाही. मित्रांनो आता डोली लावून झाल्यात आणि नाश्ता करून घेऊ, थोडा वेळ विश्रांती करू आणि परत जाली खेचायला सुरुवात करू. गॉडविन आणल्यात वांगी, प्रशांतने बटाटे आणले. मागे पाऊस पडत आहे.
मित्रांनो आता 2 तास पूर्ण झालेत आणि आमच्या डोली खेचायला पुन्हा सुरुवात केली आणि आता पण पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. म्हणजे जाली बांधले आणि सोडले तरी पण पाऊस पडत आहे. मध्ये थोडा वेळ गेला होता, आता परत आलाय. सिमोन विजेवरती चांदणी खेचते, म्हणजे आपली पाग आहे, पाग्याची दोरी ती खेचते. याच्यावरतीच आपल्या डोली सर्व लागलेल्या आहेत, लागून सर्व आपल्या डोली आहेत. मित्रांनो आता पहिली डोल बोटीमध्ये येणार आहे, त्याचा पहिला पदर तुम्हाला दिसतोय बघा आणि दुसरा पदर आता सिमोन खेचते. गॉडविन आणि सिमोन दोघं जण विजेवरती आहेत आणि लवकरच आपली डोल बोटीमध्ये येईल बघा, यायला सुरुवात होईल. वादळ वारा संपल्यानंतर पहिली मासेमारी बघा. प्रशांतने एटी खेचायला सुरुवात केली आणि गॉडविन वैली खेचतोय. अशी आपली डोल पूर्ण खेचून होईल. बघा मित्रांनो, वादळ वारा संपला आणि अशी मासली आली. काय करायचं हे काय करायचं?
काय म्हणजे हळूहळू भुसायला सर्व.
हो नुसतं टाइमपास भुसायला भुसा बारका बघा एवढूसा जवला आलाय आणि जास्तीत जास्त Jellyfish आहे.
खाली खाली
हे काय करा सर, और झालं काय मित्रांनो बघा, हे Jellyfish जाम खुजली करतात, खास करतात. आता हे सर्व पाण्यामध्ये टाकायला लागेल, मासली आपल्याला काय भेटणार नाही याच्यामध्ये. लांब रे बाय.
बघा सगळं मावरा होतं ते पाण्यामध्ये टाकायला लागलं, काय फायदा नाही. एवढीशीच कोलंबी काढू शकलो मी. आणि हे बघा, हे जेलीफिशचे टेंटिकल, ज्याला फागरी म्हणतात, हे जर हाताला लागलं ना तर जाम खाज करते. भले आता मी ग्लव्स घातल्यात पण त्याच्यामधून पाणी जो पार होतो ना त्याच्याने जाम खुजली करते. मित्रांनो आता वादळ संपलंय आणि मासली भेटायला पाहिजे होती चांगली, तर जवला पण नाही भेटत आहे आणि वरून Jellyfish आल्यात, खूप Jellyfish. आता दुसरी डोल खेचायला घेतली आणि Jellyfish जाम आल्यात. आणि हे Jellyfish ना सर्वात जास्त विषारी असतात, म्हणजे खूप खास करतात. हो हो बघा सगळं आता पाण्यामध्ये टाकायला लागेल. बरं बघा मित्रांनो, सगळी मासली पाण्यामध्ये टाकायला लागली. मासे होते त्याच्यामध्ये पण Jellyfish असल्यामुळे ते आपण उचलू शकत नाही, एवढी खाच करते ना ते आपण घेऊ नाही शकत. जवला पण थोडासा त्याच्याने आता काय फायदा नाही, एवढी जवला आहे. बघा मित्रांनो किती Jellyfish आले, त्याच्यामुळे आता सर्व मासली आपण पाण्यामध्ये टाकतो. जरा कोर वानावं, जरा कोर, जरा कोर. हो बघा मासे आहेत त्याच्यामध्ये, पण Jellyfish असल्यामुळे आपण ते बोटीमध्ये नाही उचलू शकत. एक उचलून बघितला पण त्याच्यामध्ये आपल्याला मासे काढता नाही आले, कारण हे Jellyfish सर्वात जास्त विषारी असतात. तर गाठ सोडून सर्व पाण्यामध्ये सोडायला लागतं. तर जरा मस्त क्लिअर बघा. बघितलं मित्रांनो, सर्व मासे पाण्यामध्ये टाकायला लागले. सर्व डोळींचा सेम झालेला आहे. काय नाही, थोडंसं जवलं येते बघा मागे.
बघा थोडासा जवला भेटलाय बस. आणखीन एक डोलीचा खोला आलेला आहे आणि त्याच्यामध्ये पण सेम Jellyfish बघा कवरे आले ते.
कितवी कितवी
ही जाली आता असेल आपली सहावी जाली, सहावी जाली खेचली आहे. आणि मासे बघितले असेल तुम्ही, काहीच नाही जमा झाले, कारण सर्व आपण मासे तर ते पाण्यामध्ये सोडून देत आहोत. जाम Jellyfish त्रास देत आहे ते. बाकी बघा मासे होते जालीमध्ये, मासे दिसतात पण ते पकडायचा काय उपाय नाही आता. Jellyfish आणि Jellyfish. बघा मित्रांनो, खूप टायमाच्या नंतर एका डोलीमध्ये Jellyfish थोडे कमी आल्यात, ते आपण उचलून घेतल्यात आणि याच्यामधून आता मासे आपण वेगळे करू. तुझे नंतर या, तुझे नंतर बघा Jellyfish.
आणखी छाप येते व्हिडिओ.
अजून शॉपिंग लाईट उलटे बांधतो. हे सर्व आपल्याला मासे आतमध्ये घ्यायचे आहेत आता. देव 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 मग झटकू नको रे, झटकू नको रे, अंगावर
तो मावरत आलं सगळं.
काय माव. आता याच्यामधून एक एक Jellyfish वेगळा करायचा आहे. जाम त्रासदायक काम आहे. याचा पाणी जरी अंगावर उडलं ना तरी अंगाला खाज येते. बघा एक एक जेलीफिशची पागरी बघा किती लांब असते, अजून तुटल्यात म्हणून तर छोटे दिसतात. आणि बघा हे पापलेट आलेला आहे. जेलीफिशने भरलेली जाली आपण बोटीमध्ये घेतली आणि आता त्याच्यामधून आपण मासे थोडे वेगळे करू. Jellyfish वेगळे केल्याच्यानंतर आपल्याला एका डोलीमधून एवढे मासे भेटले बघा. दाखव पासून दाखव. बघा मस्त मोठे मोठे कोळंब्या सुद्धा आहेत, त्याच्यानंतर मांदेली, बोंबील पण आहेत कुठे कुठे. मस्त मासे होते, पण जेलीफिशमुळे आपल्याला हे सर्व टाकायला लागत आहे. मित्रांनो थोडासा Jellyfish आणि मासे मिक्स आले आहेत, Jellyfish कमी आहे त्याच्यामुळे आपण ही जाली उचलून घेऊ.
मित्रांनो आता ही शेवटची आमची डोल आहे. ही डोल सोडून झाली, बोटीमध्ये खेचून झाली की आपली बोट घरी जाणार. जवला पण आज कमी आहे, जवला पण खूप कमी आहे आणि मासे पण खूप कमी आहे. बघा एक जालीचं मासे आपण बोटीमध्ये जसं बघा राम रे भाई, राम रे भाई, एक दोन ना. मित्रांनो आता जी आपण मासली पकडले आपल्या डोलीमध्ये ती आता आपण पलटी करू आणि जेलीफिशांना ते वेगळे करू. बघा मासली कशी हलते, जशी बोट हलते ना तशी जाली पण आपली हलते, खोला आहे ना तो पण हलते. चला आता मासे पलटी करून घेऊ. पैसा पाशिंग का होय केव कार लगे ये फुलं मा काय कैसे टाकले टाक जाम लोक ना
लिखिए.
फुलं मार, फुलं मार.
हाँ.
व्हिडिओ करायची पाचशे एक पाचशे का मित्रांनो सर्व Jellyfish आहेत ना ते बोटीमध्ये पलटी केल्यात आणि आता ते एक एक अशा हाताने आपल्याला उडवायला लागतील. याच्यामध्ये मासली पण आहे बघा, कुठे कुठे एक एक कोळंबी आहे, पण कोळंबीपेक्षा ना जास्त Jellyfish आहेत आणि हे Jellyfish ना सर्वात जास्त विषारी असतात. हातापायावरती जाम चटा आल्यात, नंतर आपण दाखवू. आता हे सर्व Jellyfish आपल्याला पाण्यामध्ये फेकायचे लागतील. बघा मित्रांनो किती खतरनाक Jellyfish आहे. बघा याच्या फागऱ्या आता बघून दाखव. बघा एवढी मोठी त्याची फागरी असते, खूप खतरनाक असतात. म्हणजे आता ग्लोव्स काढली ना की तुम्हाला फक्त हातावरती चटच दिसतील. बघा सगळेजण कामाला लागल्या, थोडीशीच मासली होईल. बघा आपण Jellyfish उडवत आहोत, Jellyfish आपण बाहेर फेकत आहोत आणि जी मासली उडते ना ती आपण गोळा करत आहोत. बघा ना जाम त्रास होते, ज्याने ग्लोव्ज नाही घातले त्याला तर जास्तच त्रास आहे. बघा आता मी किती 7-8 Jellyfish फेकले पाण्यामध्ये आणि त्याच्यामधून आपल्याला एवढीच मासली भेटली. बघा जाम त्रास आहे. आताच वादळ संपलंय आणि जेलीफिशचा त्रास. पाननुरी त्यांना पाननुरी त्यांना उडवा उडवा पण जाम काम, हालत खराब झाली आपली. मित्रांनो बघा, सर्व मासलीतून Jellyfish आपण वेगळे केले आहेत आणि हे उरलेले मासे आहेत. एवढीशे माशांसाठी आपण किती Jellyfish उचलले बोटीमध्ये आणि त्याची एवढी खाज सुटली ना हाताला. बघा एवढीशे मासलीसाठी किती मेहनत करावी लागली. हे मासे आता गोळा केले आहेत, आता ते निवडायला घेऊ. हे मासे आता आपण पाण्याने धुवून घेते ना की मासे साफ होतील. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये विचार आला असेल की आमच्या हाताने एवढी खाज सुटली तर जेलीफिशमुळे माशांना पण खाज सुटत असेल. Jellyfish हे पाण्यापासून बनले असतात आणि ते कालांतराने सर्व विरघळून जातात. उन्हामुळे ते विरघळून जातात आणि त्याचा फक्त पाणी होऊन जातो. म्हणून त्या माशामध्ये जी खाज आहे ती 1-2 तासानंतर सर्व निघून जाईल. आणि तसं पण आपण मासे ते धुणार आहोत आता आणि सर्व निवडून घेऊ. त्याच्यानंतर जवला आहे ना तो पण आपण वाटप करू. आज जवला पण खूप कमी भेटला आहे, एवढूसा येत होता जालीमध्ये आणि Jellyfish एवढे मोठे येत होते. आणि हाताला खाज बघा किती सुटले, तुम्हाला दाखवतो. माझ्या हातावरती चट पण आली असतील बघा, हातावरती साफ एकदम दिसतात चट. हात पण एकदम कापायला लागले. ग्लव्स घातले तरी सुद्धा ग्लव्समधून पाणी पार होतो. आणि हातावरती बघा, हे बघा खूप सारी चट्ट आल्यात, मोठी मोठी चट आल्यात. इकडे पण जाम चट भरलेले आहेत बघा, दोन्ही हातावरती चट आल्या. आता या मासलीला पाणी लावून घेऊ आणि निवडून ती वेगवेगळी करू सर्व. आजचा दिवस एकदम बेकारशीन बेकार होता, कारण आताच वादळ गेलंय, मासली आता सुरुवात करणार होतो पण असे Jellyfish भेटत आहेत म्हणून आपल्याला पुन्हा मासेमारी बंद ठेवायला लागेल. मित्रांनो आता मासे निवडण्यासाठी सुरुवात केली. आताच आपण Jellyfish वेगळे केले, त्याच्यावरती पाणी मारून घेतला आणि आता हे सर्व मासे निवडायला घेतले आहेत. सिमोन बसलाय, लक्ष्मण बसलाय, लक्ष्मण हाय, बाबू काका बसलाय आणि तिघे जण हे मिळून मासे निवडणार आहेत. जास्त मासली नाही आहे, एक टोपलं पण नाही भरणार, एवढे कमी मासे आहेत. हा ते फटाफट निवडून होतील. टोपलीमध्ये कोळंबी ठेवले, कोळंबीची साईज पण मस्त होती, टाकायचं मन नव्हतं करत पण Jellyfish खूपच जास्त होते. त्याच्यानंतर मांदेली आहेत, मांदेली, वाकटी आणि बोंबील पण निघलेत बघा. बोंबील पण कमी छान पण चांगलं आहे, मासली एक नंबर होते. तरी सर्व मासे निवडतील आणि आपल्याला दुसऱ्या बाजूला जवला भरायचा आहे. हा आजचा जवला आहे, जवला म्हणजे छोट्या साईजची कोळंबी. हा जवला आपल्याला वाटप करायचा आहे, जवला पण कमी आहे.
बघा, एका वाट्याला एकच टोपली येणार आहे जवल्याची. आज जवला कमी आहे आणि त्याच्यामध्ये पण कचरा जाम आहे. बघा, एक टोपली भरून झाली. बघा, दुसरी टोपली लगेच आपण पाणी मारायला घेतो. जवला एकदम साफ करून घ्यायचा आहे. गॉडविन पाणी लावते बघा, लगेच एक टोपला भरून झालं, लगेच त्याला पाणी मारायचा. मित्रांनो, आता आमची बोट समुद्राच्या किनाऱ्यावर पोहोचली आहे.
नाही नाही, तुम्ही जा तिघ जण, आम्ही
बघू शकताय, आमचा उत्तनचा गाव आहे आणि आपली बोट एकदम किनाऱ्याला पोहोचली आहे. आता इथे आपल्याला मासली उतरायची आहे. बघा, आजची आपली मासली, हा सर्व जवला आहे. जवल्याच्या 6 टोपली भरल्या आहेत, अर्धी अर्धी आहेत म्हणून मी 6 सांगतो, टोटल 6 भरली असती. त्याच्यानंतर हे मासे आहेत आपले, कोळंबी वेगळी केले, छोटी कोळंबी, पापलेट होता, मांदेली, बोंबील सर्व वेगळी केलेत. आणि आता आपण सर्व मासे आहेत ते उतरविणार आहोत. म्हणजे जो जवला आहे ना, जो जवला आहे तो किनाऱ्यावरती सुकवण्यासाठी उतरविणार आहोत. आज मित्रांनो खूप त्रास झाला, एकदम खूप भयंकर त्रास झाला, कारण आज जो मासेमारीचा दिवस होता त्याच्यामध्ये Jellyfish आले आणि ते साधे Jellyfish नाही, जे सर्वात जास्त खाज करतात आणि ते Jellyfish होते.
होय, लवकर लवकर.
त्याच्यामुळे आपण सर्व मासली सोडून दिली. आणि मित्रांनो, आता सर्व जवल्याची टोपली आहेत ना ती होडीमध्ये उतरवायला घेतल्या. ही टोपली घेऊन आता मी किनाऱ्यावर जाऊ आणि जवला सुकवण्यासाठी नेतील. जवला सुकवण्याचा व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करू.